मराठी माणसा जागा हो.
जाग होय.
सर, विनोद सर काय बोलतो नाही का, तुम्ही आमच्यासाठी ना श्रेष्ठ आहे.
श्रेष्ठ आहे.
हं.
पुरा कांजूरमार्गमध्ये आता बॅनर्स लागले.
अरे वा.
घाटकोपरमध्ये आम्हाला लायन्स क्लबतर्फे बॅनर लावले ॲक्च्युली.
अच्छा.
आणि मुंबई मराठी एकता संघ सदैव तुमच्या पाठीशी आहे.
मराठी.
तुम्ही फक्त आवाज द्या.
नक्की.
आम्ही ऑलरेडी आता परवा दिवशी एक ॲप्लिकेशन पण दिलं आहे सी एमला प्लस देवेंद्र फडणवीसला आणि डिपार्ट हेल्थ डिपार्टमेंटला की आम्हाला काही करून आम्हाला विनोदजींना आम्हाला भेटायचं आणि आम्हाला
हां. हेल्थ.
आणि परत ग्राउंडवर पाहिजे.
जास्तीत जास्त फंड आम्हाला पाहिजे.
नक्की नक्की नक्की.
त्या जोमाने पाहिजे आणि उमेदीने पाहिजे.
जोमाने. नक्की.
तुम्हाला इथे लोकली हेल्प असेल तर आम्ही लोक आहेत सर.
नाही
एक
नाही, महेश चौगुले
नाही.
एकदम एकदम.
साहेबांबरोबर असतो. महेश चौगुले आमदार नाहीत का, त्यांच्याबरोबरच असतो मी.
महेश हा आमदार. अच्छा.
त्यांना मी आता उद्या आता येणार आहेत आपल्याकडे एक कार्यक्रम आहे, निलेश चौधरींचं क्रिकेट असते बघा, धर्मराजा चषक.
अच्छा. धर्मज.
तिकडेच आपण आता जो महाराष्ट्र केसरी अं, बकासूर म्हणून बैल आहे, परवा जो पुसेगावला जिंकला, त्याला आपण फक्त प्रदर्शनासाठी इथं आणतोय आता सात वाजता.
हां, बैल. अच्छा अच्छा. अरे वा.
आता कारण तुम्ही असाल तर शंभर टक्के आपण घेऊन आलो असतो.
ते हा, तिथं आता महेश चौगुले येत आहेत, मी बोलतो उद्या परवा परत त्यांना घेऊन येतो भेटायला,
अच्छा.
पर्सनली पर्सनली.
चालेल चालेल.
पर्सनली घेऊन येतो.
ठीक आहे एनर्जी, काळजी घ्या स्वतःची आणि लवकर बरे व्हा.
नक्की नक्की नक्की.
अरे मी काय म्हणतो दादा, आपलं ते क्रिकेटपटूचं
नक्की.
जय मराठी.
नाव काय ते तिथे?